वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वैजापूर येथे जाहीर बेताल वक्तव्य करणाऱ्या कुणाल कामाराचा जाहीर निषेध. वैजापूर येथे शिवसेना शिंदे गट यांनी केला जाहीर निषेध. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर अपमानास्पद गाणी गायले, त्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी सर्व महिला आघाडीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर ठीक 5:30 वाजता जाहीर निषेध म्हणून बॅनरला जोडे मारून त्याचे फोटो दहन करण्यात आले. अनेक शिवसैनिक भडकलेले होते, नारे लावून मुर्दाबादच्या घोषणा देत होते. त्यामुळे महिला आणि पुरुष हे दोघंही आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. डॉक्टर राजीव डोंगरे यांनी निषेधबाबत आपले मत व्यक्त केले. अशा वक्तव्यात फक्त दंगल घडवण्याचे काम करतात. समाजात असे लोक समाज बिघडवण्याचे काम करतात. सर्वांनी आपले मत व्यक्त केले. यावेळी सर्व शिवसेना महिला आघाडी उपस्थित होते. सुलभा भोपळे जिल्हाध्यक्ष, संगीताताई बोरनारे, छायाताई बोरनारे, वर्षाताई बोरनारे, निशाताई गोरक्ष, सुप्रिया व्यवहारे, मंजुषाताई पुणे, सुनीताताई साखरे, संगीता परदेशी, ज्योतिताई टेके, स्वाती देशमुख, प्रीती भोपळे, गोरीताई बोरनारे, युवा अध्यक्ष अबोली बोरनारे तसेच संगीता आहिरे, सर्व शिवसैनिक रणजित चव्हाण दादा, डॉक्टर निलेश भाटिया, संजय भाऊ बोरनारे, पारस घाटे, ज्येष्ठ कार्यकर्ते शाबीरभाई पठाण, खुशाल सिंग राजपूत, माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर तसेच वसंत त्रिभुवनदादा व सर्व शिवसैनिक यांनी वैजापूर तहसीलदार सुनील सावंत सर यांना गुन्हा दाखल करण्यासाठी तक्रार लिहून दिली. सर्व कार्यकर्ते हजर होते. मयूर राजपूत, अमोल बोरनारे, अजिंक्य बोरनारे, संतोष गगवाल, सर्व शिवसैनिक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.